नमस्कार, नाशिक अपडेटमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि फेब्रुवारीचा आठवा हप्ता जो आहे अद्यापपर्यंत खात्यावरती जर तुमच्या आला नसेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. व्हिडिओला पटकन एक लाईक करा. बघा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. नवीन जर चॅनल असाल तर चॅनलला प्लीज करून सबस्क्राईब करा. बघा, आत्तापर्यंत जर तुम्हाला आठवा हप्ता आलेला नसेल, लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता जर आलेला नसेल आणि तुम्हाला 7 हप्ते जर आलेले असतील आणि आठवा आला नसेल तर याचं कारण काय आहे हे व्हिडिओमध्ये आपण शेवटपर्यंत बघणार आहोत. कोणत्या महिलांना हा हप्ता जो आहे तो आलेला आहे, कोणत्या महिलांना आलेला नाही आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये हा जो हप्ता आहे त्याचं वाटप झालेलं आहे, अद्यापपर्यंत कोणत्या जिल्ह्यामध्ये या हप्त्याचं जे आहे ते वाटप झालेलं नाही आहे, याविषयी सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आठवा हप्ता आलेला नाही आहे, बऱ्याच महिला चिंतेत आहे, बऱ्याच महिलांची चिंता वाढलेली आहे. आत्तापर्यंत 7 हप्ते मिळाले परंतु आठवा हप्ता का मिळालेला नाही आहे? महिला दिनाच्या दिवशी आठवा हप्त्याचं जे वाटप करण्यात आलेलं आहे परंतु माझ्या खात्यावरती आठवा हप्ता आलेला नाही आहे, अशी जर चिंता तुम्हाला असेल तर व्हिडिओ बघा, तुम्हाला अगदी आनंदाची बातमी भेटणार आहे. बघा, आत्तापर्यंत तुम्हाला 7 हप्ते मिळाले आणि आठवा हप्ता आलेला नसेल तर काहीही टेन्शन घ्यायचं कारण नाही आहे, कारण 2 कोटी 51 लाख महिलांच्या खात्यावरती महिला दिनाच्या दिवशी जे आहे पैसे डेबिट करण्यात आलेले आहे, परंतु बऱ्याच महिलांना अजून पैसे मिळालेले नाही आहे, तर त्यांची तारीखसुद्धा फिक्स झालेली आहे. ह्या तारखेला तुमच्या खात्यावरती 100% पैसे येणार आहे, त्यामुळं काळजी आणि चिंता करण्याचं काहीही कारण नाही आहे. तारीखसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, कोणत्या तारखेला तुमच्या खात्यावरती पैसे येणार आहे हे देखील सांगणार आहे. आज बघा, आत्तापर्यंत मार्च महिना उलटलेला आहे, मार्च महिन्याचे 10-12 दिवससुद्धा निघून गेलेले आहे, परंतु फेब्रुवारीचा आठवा हप्ता जो आहे त्याचे पैसे अजून खात्यावरती आलेले नाही आहे. मार्च महिन्यामध्ये 2 सण आहे, एक होळी आहे आणि गुढीपाडवा आहे, मुलांच्या परीक्षा देखील आहे. मुलांच्या परीक्षा फी भरण्यासाठी लाडकी बहीण जी आहे या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे, परंतु कुठेतरी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे आलेले नाही आहे. फेब्रुवारीचा हप्ता जो आहे लेट येण्याचं कारण काय आहे सगळ्यात पहिले आपण समजून घेऊया. फेब्रुवारीचा जो आठवा हप्ता आहे त्याचा अद्यापपर्यंत तो खात्यावरती का आलेला नाही आहे, तर त्याचं कारण म्हणजे फेब्रुवारीचा आठवा जो हप्ता आहे तो मिळण्या अगोदर सरकारने आता सगळ्या सरसकट लाडक्या बहिणींच्या फॉर्मची पडताळणी चालू केलेली आहे, फॉर्मची छाननी चालू केलेली आहे आणि त्यामुळे आपल्याला आठवा हप्ता जो आहे तो येण्यास विलंब झालेला आहे. परंतु कोणत्या महिलांना आता आठवा हप्ता मिळणार आहे? बघा, ज्या महिलांच्या घरी 4 व्हीलर गाडी नाही आहे, ज्या महिला या योजनेमध्ये पात्र आहे त्या महिलांना आता इथून पुढे हा जो हप्ता आहे, आठवा हप्ता जो आहे तो मिळणार आहे. बऱ्याच महिलांच्या घरी सरकारी नोकरदार जर तुमच्या घरी असतील आणि पेन्शनधारक जर असतील, तुमच्या घरी जर शेतीची 5 एकरपेक्षा शेती जास्त असेल, तुम्ही सरकारला टॅक्स भरत असाल आणि तुमच्या घरामध्ये जर एकापेक्षा किंवा 2 महिलांपेक्षा जास्त महिला जर ह्या योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला इथून पुढे हा जो हप्ता आहे हा मिळणार नाही असं स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे. बऱ्याच घरांमध्ये एका दोन महिलांपेक्षा जास्त म्हणजे 3 महिला जर असतील, 4 महिला जर असतील, एका घरातून जर एवढा लाभ जर घेत असतील, 3-4 महिला जर लाभ घेत असतील तर इथून पुढे फक्त 2 महिलांना, एका घरातल्या 2 महिलांना हा जो आहे तो लाभ मिळणार आहे. बऱ्याच महिला ज्या आहेत त्या लग्न करून परराज्यामध्ये शिफ्ट झालेल्या आहे, तर अशा महिलांना सुद्धा यांचे फॉर्मसुद्धा बाद करण्यात आलेले आहे. या महिलांना आता इथून पुढे 1 रुपया देखील मिळणार नाही. बऱ्याच महिला ज्या आहेत त्या एका राज्यातून दुसऱ्या राज्यामध्ये गेलेल्या आहेत, त्यांना या राज्याच्या स्कीमचा, या योजनेचा लाभ मिळणार नाही, कारण ही जी योजना आहे ती फक्त महाराष्ट्र राज्यापुरती आहे, त्यामुळे त्यांना हा जो आहे तो लाभ मिळणार नाही. आता बऱ्याच महिला ज्या आहे इन्कम टॅक्स भरतात, बऱ्याच महिला ज्या आहे आत्ता कामाला लागल्या असतील, आत्ता जॉबला लागल्या असतील, काही 21 वर्षाच्या मुली असतील त्या कामाला लागल्या असतील, जॉबला लागल्या असतील, सरकारी जॉबला लागल्या असतील, प्रायव्हेटला लागल्या असतील, तर त्या मुलींना, त्या महिलांना आता इथून पुढे त्यांना हप्ता मिळणार नाही. त्यांचं उत्पन्न जर 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर अशा महिलांना आता इथून पुढे हप्ता जो आहे तो मिळणार नाही. परंतु ज्या पात्र महिला आहेत त्यांना इथून पुढे 5 वर्ष जे आहे ते कुठलाही निकष न लागता त्यांना हप्ता जो आहे तो वेळेवर मिळणार आहे. आता इथून पुढे कुठलीही पडताळणी त्यांची होणार नाही. आता ही शेवटची पडताळणी होती, इथून पुढे पडताळणी होणार नाही. बऱ्याच महिलांच्या खात्यावरती 8वा हप्ता देखील आलेला आहे. तर ज्या महिलांच्या खात्यावरती 8वा हप्ता आलेला आहे त्यांनी कमेंट्स बॉक्समध्ये नक्की आपल्या जिल्ह्याचं नाव सांगायचं आहे आणि 8वा हप्ता जो आहे तो मिळाला आहे किंवा नाही मिळाला आहे हे देखील सांगायचं आहे. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला प्लीज करून सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन दाबल्यावर काय होणार आहे तर सगळ्यात पहिले जो माझा व्हिडिओ येईल त्याची माहिती तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचेल. बऱ्याच लाडक्या बहिणींना 8वा हप्ता मिळाला नाही, काही लाडक्या बहिणींना 7वा देखील मिळालेला नाही आहे, काहींना 6वा देखील मिळालेला नाही. डिसेंबरपासून काही महिलांना हप्ता मिळालेला नाही आहे. अशा बऱ्याच महिला ज्या आहेत त्या चिंतेत आहे, त्यांना हप्ता जो आहे तो खात्यावरती आलेला नाही आहे. त्यामुळे तुम्ही चिंता करण्याचं कारण नाही आहे. आता सगळी पडताळणी होणार आहे. इथून पुढे वेळेवर तुम्हाला हप्ते येणार आहे. 2-2 महिन्याचा हप्ता जो आहे तो एका महिन्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि ही जी पडताळणी पूर्ण झाल्यानंतर तुमचे जेवढे हप्ते बाकी राहिलेले आहे ते देखील तुमच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहे असं स्पष्ट सरकारने सांगितलेलं आहे. बघा, ज्या महिलांना 7वा आणि 8वा हप्ता मिळालेला नाही आहे त्यांना 7वा आणि 8वा हप्ता हा जो आहे तो खात्यावरती येत्या 10, 12, 13 तारखेपर्यंत खात्यावरती येणार आहे असं स्पष्ट सरकारने आपल्याला सांगितलेलं आहे. त्यामुळं काळजी करायचं कारण नाही. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये तुमच्या खात्यावरती पैसे जे आहे ते पडणार आहे. त्यामुळे चिंता आणि काळजी करण्याचं कारण नाही आहे. तुमचे सण साजरे होणार आहे, होळी आणि गुढीपाडवा तुमचे सण साजरे होणार आहे, मुलांच्या परीक्षेची फी तुमची भरून होणार आहे, बऱ्याच गोष्टी तुमच्या होणार आहे. त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही आहे. तुम्ही पात्र आहे पण तुम्हाला हप्ता आला नाही आहे तरी देखील तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही आहे, कारण जेवढे हप्ते तुमचे आलेले नाही आहे तेवढे सगळे वेगवेगळ्या स्वरूपात वेगवेगळ्या महिलांना हे पैसे जाणार आहे. कारण बऱ्याच महिलांना 2 महिन्याचे पैसे यायचे बाकी होते तर त्यांना 2 महिन्याचे 3000 येणार. बऱ्याच महिलांना 3 महिन्याचे पैसे यायचे बाकी होते तर त्यांना 4500 रुपये त्यांच्या खात्यावरती येणार आहे. आणि काही महिलांना जे आहे आत्तापर्यंत 1 रुपया देखील आलेला नाही आहे, तर त्या महिलांना देखील पोस्ट ऑफिसमध्ये खातं खोलल्यानंतर त्यांना देखील पैसे जे आहे सगळेचे सगळे खात्यावरती येणार आहे. त्यामुळे काळजी आणि चिंता करण्याचं कारण काहीही नाही आहे. तुम्हाला जर आत्तापर्यंत हप्ता आला नसेल तर टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. हा जो हप्ता आहे येत्या 1 ते 2 दिवसामध्ये तुमच्या खात्यावरती पडणार आहे. परंतु ह्या हप्त्याचं स्वरूप जे आहे ते वेगवेगळं असणार आहे. तुम्हाला 7 हप्ते आले असतील तर तुम्हाला 8वा आणि 9वा हप्ता तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. 8वा आणि 9वा हप्ता देण्यास सरकारने सुरुवात केलेली आहे आणि हा जो हप्ता 9वा हप्ता जो आहे तो बोनस म्हणून आपल्याला देणार आहे सरकार, कारण आपल्याला फेब्रुवारीचा हप्ता जो आहे तो खूप लेट झालेला आहे आणि आता मार्चमध्ये 2 सण देखील आहे, मुलांच्या परीक्षा देखील आहे. त्यामुळे हा सगळा विचार लक्षात घेऊन सरकारने आपल्याला पैसे देण्याचं जे आहे ते ठरवलेलं आहे. तुम्हाला काहीही शंका जर असेल, तुम्हाला लाडकी बहीण योजनेविषयी कुठलीही शंका असेल तर मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. मी तुमच्या शंकेचं निरसन नक्की करेल, तुमच्या प्रश्नांना नक्की उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.